Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? तर शुभप्रभात, शुभ सकाळ आणि दिवसाची सुरुवात माझी तर फारच छान झाली आहे. पण खरं सांगू ना, आता या पावसाचा खूप जास्त वैताग आला आहे. रोज रोज पाऊस पडतोय, कंटिन्युअस 8 दिवस झाले पाऊस पडतोय. पण ह्या पावसामुळे मात्र माझी गॅलरी मात्र फार जास्त फुलून दिसत आहे, कारण प्रत्येक झाडाला फूल आलेलं आहे. बरं चला, आता सकाळची सगळी कामं तर माझी झाली, पण आता जायचं आहे बाहेर शॉपिंगसाठी. आणि दिवाळी जवळ आली की आपलं बायांचं शॉपिंग मात्र सुरूच असते. आणि आज मी आले होते, आमच्या संगमनेरमध्ये एक उत्सव असतो सॅफ्रॉन उत्सव म्हणून, तिथे मी आले, कारण तिथे ना वेगवेगळ्या स्टेटमधून भरपूर लोक आलेले असतात. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स असतात. त्यांच्या स्टेटमध्ये जे काही असेल शॉपिंग, म्हणजे शॉपिंगचं जे काही असतं, आपले कपडे असतील, मेकअपचं असेल किंवा मग फूड असेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट खाण्याची, पिण्याची, खेळण्याची आणि वेअर करण्याची सुद्धा प्रत्येक गोष्ट तिथे अवेलेबल असते. आणि असंही आता शॉपिंग करायचीच आहे, तर म्हटलं चला, तो तीनच दिवसाचा उत्सव असतो आणि 3 दिवसासाठीच तो असतो, चौथ्या दिवशी बंद होतं. आणि आज लास्ट डे होता, तर मग आम्ही तिथे गेलो होतो. म्हणावं तसं विशेष असं काही मला वाटलं नाही, पण छान वाटली ते म्हणजे हे देवांचे वस्त्र वगैरे माळा होत्या, त्या थोड्याफार घेतल्या, कारण दरवर्षीच दिवाळीला मी देवांचे वस्त्र असेल, कर्टन्स, पडदे वगैरे भरपूरशा गोष्टी असतात, तर त्या मी दरवर्षी नवीन घेत असते. आणि पिल्लू आणि त्रिशा दोघांचं ना तुम्ही कुठेही त्यांना घेऊन जा, त्यांची मस्ती मात्र कुठेच संपत नाही. आणि बाहेर पाऊस सुरू होता, आम्ही या हॉलमध्ये होतो. ॲक्च्युली हे लॉन्स होता आणि त्या लॉन्समध्ये हा 3 दिवसाचा उत्सव असतो. आणि आम्ही अशा वेळेला आलो होतो की ज्या टाईमला तिथे गर्दी नसावी, कारण हे दोघं जे आहेत तर फार बदमाश आहेत आणि त्यांना पण तिथे करमलं पाहिजे आणि त्यांनी पण सारखं मागे नको लागायला, चल चल. त्यामुळे मग आम्ही दुपारच्या वेळेत आलो होतो आणि पाऊसही सुरू होता, त्यामुळे इथे जास्त काही गर्दी नव्हती.
आणि खरं सांगू तर हा उत्सव जो आहे ना, तर तो दरवर्षी येत असतो. आणि इथे ना मी काही घेऊ नाही तर नाही घेऊ, इथे ना कोकणातला एक स्टॉल लागतो, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ मिळतात. 100 रुपयामध्ये फक्त 2 थालीपीठ असतात, पण खाऊन एकदम मन प्रसन्न होतं, इतके टेस्टी असतात. दरवर्षी मला आठवतं, मी काहीही नाही घेतलं तरी मला चालेल, पण ते थालीपीठ खाण्यासाठी मी आधी त्या स्टॉलवर जातेच. आणि 6 वर्षात मला त्या काकूंचीही ओळख झालेली आहे, ज्या ते थालीपीठ बनवतात. बरं चला, शॉपिंग वगैरे सगळी झाली आणि घरी येण्यासाठी मला जवळपास 5 वाजले होते. टाईम कितीही असो, कुठेही जाऊ, बाहेर एन्जॉय करा, फिरायला जा, कुठेही जा, पण त्रिशाचा क्लास मात्र मिस झाला नाही पाहिजे. तोपर्यंत वेळेत आम्ही घरी आलो आणि मग आता मी तिला क्लासवरती घेऊन आले.
खरं सांगू ना, जेव्हापासून त्रिशाला योगा क्लास लावलाय ना, ती तर ॲक्टिव्ह झालीच आहे आणि तिच्यासोबत मी पण ॲक्टिव्ह झाले, कारण दुपारची झोप तर तशी बंदच आहेत, कारण तिला क्लासला सोडावं लागतं, म्हणून तिच्या वेळेस सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या कराव्या लागतात. त्यामुळे थोडाफार का होईना ॲक्टिव्हपणा मला तर फील होतोच.
मी आत्ताच घरी आले आणि माझा भरपूर वेळ बाहेरच गेला, तुम्ही पाहिलं, कारण सकाळच्या नंतर घरची सगळी कामे करून आम्हाला जायचं होतं. जो सॅफ्रॉन उत्सव तुम्हाला मी दाखवलं तिथे गेले होते. तिथे जाण्यासाठी सकाळीच ठरलं होतं आमचं की दुपारी जाऊया, त्यामुळे सगळी कामे जी आहे ती करून घेतली आणि बाहेर गेलो. आणि आम्ही 3ला गेलो होतो, तरी घरी येण्यासाठी आम्हाला 6 वाजले, कारण त्या सॅफ्रॉन उत्सवमध्ये तर आम्ही फक्त 1 आवरच असोल, कारण जास्त आम्हाला तिथे घ्यायचं वगैरे तर काहीच नव्हतं, फक्त पाहण्यासाठी गेलो होतो की तिथे वेगळं काही भेटतं का. पण मला वेगळं असं काही वाटलं नाही, सो त्यामुळे मग मी तिथे काहीच घेतलं नाही. फक्त एक डिश टेस्ट केली, ती म्हणजे थालीपीठांची, जी खानदेशचे स्पेशल तिथे थालीपीठ, म्हणजे तो जो उत्सव आहे ना तो दरवर्षी संगमनेरमध्ये येत असतो आणि दरवर्षी त्या उत्सवमध्ये ना मी थालीपीठच खाते. मला नक्की आठवतं, माझं लग्न झाल्यापासून कंप्लीट 6 वर्ष झाले, 6 वर्षात 6 वेळेस मी त्या उत्सवामध्ये फक्त आणि फक्त थालीपीठ खाण्यासाठीच गेले, कारण 6 वर्षामध्ये अजून त्याची टेस्ट पण बदललेली नाही. जशी टेस्ट मी फर्स्ट टाईम खाल्ली होती तशी ॲज it is आज पण मी ती खाल्ली, त्यामुळे मी हॅपी होते. आणि मनात म्हणजे एकच गोष्ट ठेवून गेले होते की मला मी जरी काही नाही घेतलं तरी ते जर थालीपीठ मला तिथे भेटले ना तर मी खाणारच आहे. असो ते खाल्ले आणि थोडासा एन्जॉय पण आमचा झाला, पिल्लू वगैरे तिथे खेळलं आणि एक देवासाठी 1-2 गोष्टी पण आम्ही तिथे घेतल्या, बाकी काहीच घेतलं नाही. फक्त घरातून बाहेर पडण्याचा मेन हेतू हाच होता आज की जो पोळी डब्बा असतो तो घ्यायचा होता मला, फ्रूट्स ठेवण्यासाठी एक डब्बा घ्यायचा होता जो जाळीचा असेल, वरून झाकण वगैरे असेल, असं जसा माझ्या डोक्यात होता तसा तो पण भेटला. पण तिथे काही शूट वगैरे केलं नाही आम्ही, भांड्याच्या दुकानामध्ये गेलो होतो, तिथनं थोड्याशा गोष्टी घ्यायच्या तर त्या घेतल्या. आणि खरं सांगू ना, इथून पुढे प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला शॉपिंगच दिसणार आहे, कारण दिवाळी जवळ आली की एक महिना आधी माझं सुरू असतं. बेडशीट्स घ्या, कर्टन्स घ्या, पायपुसणे घ्या किंवा मग दिवाळीची साडी घ्या, एक महिना आधीच घेऊन ठेवते, कारण तुम्हाला आता माहीत असेल की आमचं बिझनेस आहे आणि मग दिवाळीमध्ये आमची खूप जास्त धावपळ असते, घरी कोणीच नसतं, मी एकटी असते. आणि आता यावर्षी मला पण शॉपमध्ये बसायचे. फटाक्यांचा स्टॉल असो, आकाशकंदीलचा स्टॉल असतो, पणत्या, कॅन्डल्स वगैरे, परत होलसेल किराणा आणि ह्या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत तर त्या होलसेलमध्ये असतात पूर्ण गोडाऊनमध्ये. सो त्यामुळे मग यावर्षी मीही तिकडे जाणार आहे. कारण एक गोष्ट तुम्हाला मी सांगितली नाही, ती म्हणजे स्वयंपाकाला मावशी पण लावल्यात आता, कारण सकाळी माझी खूप जास्त धावपळ होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. त्यामुळे सकाळच्या स्वयंपाकाला मावशी लावल्या, त्यामुळे ते तर टेन्शन नाही आहे. आणि जास्त कधी कधी वाटते की ते टेन्शन माझं वाढलंच आहे, कारण जेव्हा मी स्वयंपाक करायची तेव्हा मला टेन्शन नव्हतं की मला स्वयंपाकमध्ये काय बनवायचं, जे फ्रीजमध्ये दिसेल ना तर ते मी बनवून टाकायची. पण आता उद्या सकाळी स्वयंपाकाला मावशी येणार आहे, त्यामुळे मग मला आजच्या रात्रीच सगळं प्रिपेअर करावं लागतं की उद्या त्रिशाच्या टिफिनसाठी ही भाजी बनवायची, सर्वांसाठी ही भाजी बनवायची आहे आणि मग ती रेडी ठेवावं लागणार फ्रीजमध्ये. सो त्यामुळे मग भाजीपाला वगैरे सगळं एक दिवस आधीच जे आहे तर ते आणून फ्रीजमध्ये प्रॉपर असं ठेवावं लागतं. त्यामुळे कधी कधी वाटतं की <laughs> काम वाढलं की काय, पण असं सकाळी खूप जास्त धावपळ असते, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही बघता माझ्या ब्लॉगमध्ये त्रिशा कधी कधी त्रिशाचा स्टडी पेंडिंग असतो, मग तिला टेन्शन येतं की स्कूलमध्ये गेल्यानंतर मॅडम ओरडतील की काय, मग सकाळी उठल्या उठल्या आधी ती बॅग शोधते आणि स्टडी करायला बसते, मग तिच्या मागे पळा, पिल्लूला बघा किंवा मग टिफिन बनवा. तर खूप कधी कधी खूप जास्त चिडचिड होऊन जाते. मग त्या प्रत्येक गोष्ट तर आपण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर शूट नाही करू शकत, पण होते खूप जास्त धावपळ. तुम्हाला माहीतच आहे, सकाळी तुम्ही व्हिडिओमध्ये तसं बघताच. आणि चला मग आजची थोडीफार तर शॉपिंग आजची झाली. आणि 3 दिवस झाले कंटिन्यू आमच्याकडे पाऊस आहे. आजही पाऊस होता, थोडाफार पाऊस दुपारी उघडला होता, असं वाटलं की पाऊस येणार नाही, ऊन पडलं होतं, त्यामुळेच आम्ही बाहेर गेलो. पण जसं बाहेर गेलो ना लगेचच परत पाऊस जे आहे तर तो सुरू झाला. पण आम्ही मात्र फुल तयारीमध्ये गेलो होतो. आंब्रेला घेतली होती सोबत, परत 2 रेनकोट घेतले होते, पिल्लूचा त्रिशाचा सगळं सगळं घेऊन गेलो आणि एन्जॉय तर केला, कारण आज पावसामध्ये आम्ही फिरलो होतो. तसं तर पावसामध्ये जास्त बाहेर निघत नाही, पण आज निघालो आणि थोडा एन्जॉय पण झाला, शॉपिंग पण झाली, कारण आमच्याकडे काही पाऊस थांबणारच नाही आहे. आणि हां, मी राहते संगमनेरमध्ये, आमच्या संगमनेरमध्ये तर खूप जास्त पाऊस सुरू आहे 3 दिवसापासून. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघता, तुमच्या एरियामध्ये पाऊस आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कुठल्या एरियामध्ये माझा व्हिडिओ बघताय आणि नक्की कमेंट करून मला सांगा. चला मग आता माझं चिकन वाट बघतोय, कारण आहोंनी मला ऑर्डर दिली आहे की खूप दिवस झाले चिकन बनवलेलं नाही आहे, आज काहीही झालं तरी चिकन बनव. आणि मी बाहेर गेले होते, बाहेरून घरी येण्याच्या आत त्यांनी चिकन आणलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले. सो त्यामुळे मग मला आता चिकन बनवायचं आहे, त्याची रेसिपी पण आज मी तुमच्यासोबत शेअर करते.
मला ना 1-2 महिन्यापूर्वी एक कमेंट आली होती की ताई तू खूप छान व्लॉग बनवतेस, पण तुझी किचनची हे जे कॉर्नर आहे ना साईडचा, जिथे ती मांडणी आहे, छोटे छोटे वेगवेगळ्या प्रकारचे डब्बे आहेत, तेवढी जी जागा आहे ना तर ती तू चेंज कर. आणि मी खरं सांगू ना, ह्या गोष्टीच्या मी पण मागे होते की तिला मला चेंज करायचंच आहे. तो जो कोपरा आहे, ते जे डब्बे आहेत ना ते सगळे मला चेंज करायचेच आहेत ॲक्च्युली. पण मी नेहमी तुम्हाला सांगत असते की आमचं नवीन घराचं काम सुरू आहे आणि मग मला तिकडे राहायला जायचं आहे, तर मी इथे काहीच घेणार नाही. पण आता खरं सांगू ना, अशा कमेंट्स यायला लागल्या ना तर मला पण असं वाटायला लागलं की जाऊ दे, थोडेफार पैसे गेले तर गेले. एवढा जो कोपरा आहे ना तर तो क्लीन करून घेते. आणि याच्यासाठीच ना मी काही छोट्या मोठ्या मीडियम साईजच्या बरण्या मागवल्या की ज्या की या एवढ्या 2 मांडणीमध्ये ज्या आहेत तर त्या एकदम फिट अँड फाईन बसतील अशा. त्या तुम्हाला मी उद्या ते पार्सल रिसीव्ह होईल ना तर मग तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण खरंच जेव्हा तुम्ही मला अशा कमेंट्स शेअर करता ना की ताई तू असं कर, ताई तू ब्लॉग छान बनवतेस, असं तसं, मला पण पाहून त्या कमेंट्स वाचून खूप छान वाटतं आणि थोडंसं मोटिवेट होते की खरंच आपण घरामध्ये काही चेंजेस जे आहेत तर ते केले पाहिजे. बरं चला आता किचनमध्ये तर मी आली आहे, मसाला वगैरे काढून घेतला. नॉर्मली बेसिक आपण जसा काळा मसाला बनवतो, कांदा, खोबरं, आलं, लसूण सगळं काही भाजून घेतलं, त्याचा सुका काळा मसाला बनवून घेतला. आणि मग त्यानंतर तेल गरम झाले की त्यात मसाला टाकला. आणि माझ्याकडे चिकन मसाला अवेलेबल नव्हता, मटन मसाला अवेलेबल होता, पण चिकनच्या भाजीला मटनचा मसाला मी कधी टाकला नाही. पण माझ्या मम्मीचा मसाला खूप स्पेशल आहे, त्याला आईचा मसाला असंच नाव पडलं आहे आणि तो काही अजून बनवला नाही, ती वर्षातून एकदा बनवून देते आणि मग तो मला वर्षभर जातो. आणि आता तो संपत आला आहे, जेव्हा कधी ती बनवेल ना मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, कारण भरपूर वेळेस तुम्हाला सांगत असते आईचा मसाला असा, असा आईचा मसाला तसा. आणि तो एकच मसाला असा आहे, कुठल्याही भाजीला तुम्ही तो यूज करा, भाजीची टेस्ट पूर्ण बदलून जाते आणि इतकी छान लागते ना की काहीच सांगू. आणि त्या मसाल्याचं नावच पडले की आता आईचा मसाला, कारण जेव्हा कधी घरी कोणी जेवायला येतं ना तेव्हा ते विचारतं की कोमल तू मसाला कुठला यूज केला, तर मग मी त्यांना सांगत असते की माझ्या आईचा मसाला, म्हणजे मसाल्याचं नावच आईचा मसाला असं पडलं आहे. बरं चला, भाजी तर बनवून झाली, नुसती भाजीच बनवायची नव्हती, तर आहोंचं म्हणणं होतं की तू सुक्कं पण बनव आणि येल्लो सूप पण बनव, त्यानंतर भाजी पण बनव. तर काळ्या मसाल्याची भाजी बनवली छान अशी वाटणाची, त्यातलंच थोडं चिकन काढलं आणि त्याचं आता सुक्कं बनवते. आणि सुक्कं बनवा किंवा रश्श्याची भाजी बनवा, त्याला मी तो मसाला टाकतेच. कुठलाही मसाला यूज नाही केला, फक्त आणि फक्त आईचा मसाला यूज केला आणि थोडासा गरम मसाला त्यामध्ये ॲड केला होता. चिकन मसाला तर अवेलेबल नव्हताच, पण तो जरी नसला ना, फक्त एका मसाल्याने पूर्ण चिकनची चव जी आहे ती एवढी छान बदलून जाते ना की कायच सांगू. पाहून तर डिश पाहून माझ्याच तोंडाला आता पाणी येते. चला आता पटकन जेवण करते. आज किचनची कामे जरा लवकर आवरली होती, तर म्हणलं चला डीप क्लिनिंग करून घेऊया थोडीशी, कारण पिल्लू पण खेळत होतं, त्याचं पण म्हणजे फारसं मला त्याच्या मागे पळावं लागणार नव्हतं आणि वेळ होताच, मला असंही झोप येत नाही लवकर, सो त्यामुळे मग किचनमध्येच जरा वेळ घालूयात म्हटलं. कारण हे तुम्हाला जे पुढे स्वास्तिक दिसलं असेल गॅसच्या वरच्या साईडवरती जे स्वास्तिक आहे, तर पित्राच्या दिवशी ते काढलं होतं आणि ते पण अर्धं जे आहे तर ते पुसल्या गेलं, तर म्हटलं पूर्णच क्लीन करून टाकूयात. आणि मिक्सर पण बरेच दिवस झाले क्लीन केलं नव्हतं आणि माझ्याकडे हे अर्बन वाईब्सचं जे स्प्रे आहे तर त्याच्या मदतीने सगळं काही लगेचच क्लीन होतं. तर एका स्प्रेमध्ये मी माझं मिक्सरही क्लीन करून घेतलं, त्याचबरोबर गॅसही क्लीन करून घेतला. आणि हे आता जी पुढची भिंत आहे, जे स्टाईल आहे, तर त्या पण या अर्बन वाईबच्या या स्प्रेने सगळं क्लीन करून घेणार आहे. एका स्प्रेमध्ये सगळं काही क्लीन होऊन जातं, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते. आणि खरंच प्रत्येक गृहिणीने हा जो स्प्रे आहे ना तर तो यूज केलाच पाहिजे. एका वाईबमध्ये सगळं सगळं क्लीन होऊन जातं. मला तर तो एवढा आवडला की एकदा तो संपला आणि मग परत परत मागवायची इच्छा झाली, म्हणून परत. आणि आता दिवाळी येत आहे तर मग घरामध्ये थोडीफार क्लिनिंग झालंच पाहिजे. तसं तर तुम्ही गणपतीच्या आधीच पाहिलं असेल, तेव्हाच मी सगळं घर घासून पुसून घेतलं होतं. पण हे किचन एक अशी स्पेस, अशी म्हणजे अशी एक जागा आहे ना की जिला सारखं सारखं क्लीन करावं लागतं. कितीही क्लीन केलं तरी कमीच आहे. आणि हा किचन ओटा जो असतो तो रोजही क्लीन केल्यानंतर परत परत जशाच तशी होणारी ती गोष्ट आहे. आणि त्यामुळे मग हा अर्बन योगचा जो स्प्रे आहे ना तर तो खरंच खूप जास्त युजफुल आहे. मला एका स्प्रेमध्ये मी सगळं नेहमी नेहमी क्लीन करत असते. आणि त्यानंतर बघा आता थोडेसे भांडे होते ते पण घासून घेते, म्हणजे सकाळी ज्या गोष्टी मला लागतात ना तर त्या मग एक एक घासण्याची गरज पडणार नाही. जी काही भांडी मला लागतात ना ती सगळी मी रात्री घासून व्यवस्थित जागेवर ठेवते, म्हणजे सकाळी लवकर सापडतील. आणि आधी माझी फार जास्त धावपळ व्हायची, पण आता जास्त धावपळ तर नाही आहे, पण स्वयंपाकवाल्या मावशी येतात तर मग त्यांना अजून घरामध्ये कुठं काय असतं, कुठे कोणती गोष्ट ठेवलेली आहे ही अजून तरी त्यांना माहिती नाही. सो त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्यांच्यासमोर ठेवत असते.
सकाळच्या स्वयंपाकाचा तर प्रश्न माझा मिटला आहे, पण खरं सांगू ना सध्या माझं घरामध्ये जरा जास्तच लागते. मला बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ना त्या आता सगळ्या चेंज करायच्या आहे. आणि या दिवाळीला माझं घर ना एकदम नीटनेटके, सुरेखपणे आणि व्यवस्थित काटेकोरपणे स्वच्छ आणि छान दिसलं पाहिजे. म्हणून घरातमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या की खूप एक्स्ट्राच्या आहेत किंवा मग त्या नकोच आहेत, अशा गोष्टी मी काढण्याच्या मार्गावर आहे सध्या.
आणि काहीतरी वेगवेगळे आयटम्स ॲड करायचा प्रयत्न करते. आणि किचनमध्ये ना रोज काही नाही तर काही एकतरी नवीन गोष्ट ॲड होती, म्हणजे त्या गोष्टी गरजेच्याच आहेत. पण एवढे दिवस माझं धकवण्यावर सुरू होतं की बरं ठीक आहे, आत्ता थोडे दिवस हेच यूज करू, हेच यूज करू. पण फायनली आता त्या सगळ्या गोष्टी काढून नवीन गोष्टी त्यामध्ये ॲड करत आहे. पण त्याआधी ना खरं सांगू, हे किचन जर व्यवस्थित नाही आवरलं ना तर मला रात्री झोपच येत नाही. त्यामुळे जेवण झालं की आधी किचन आवरायला घेत असते आणि मग वेळ भेटलाच तर मग एक्स्ट्राची कामं करायची. आणि हा जो तांब्याचा भांडं तुम्हाला दिसतंय ना पाण्याचं, ते 2 दिवसापूर्वीच मी काढलं ॲक्च्युली. ते माझ्या लग्नामध्ये मला गिफ्ट आलेलं, पण मी ते तसंच ठेवून दिलं होतं. इतकं सुंदर आहे की ते ठेवून त्याचा काही फायदाच नाही, तर म्हटलं वापरून त्याचा फायदा घेऊयात.
आणि किचनसाठी
आज आणलेली पहिली गोष्ट ती म्हणजे पोळी डब्बा. माझ्याकडे होता, पण तो होता वरतून प्लास्टिकचा आणि आतमधून स्टीलचा. पण प्रॉपर असा स्टीलचा मी आणला. हा जवळपास मला 1,500मध्ये बसला, पण ठीक आहे, कारण हा गरजेचाच होता. आधी प्लास्टिकचा होता, पण आता स्टीलचा आहे. आणि आता हा आणलाच आहे तर लगेच वॉश करून ठेवते, जेणेकरून उद्यापासूनच ह्याचा यूज होईल. त्यानंतर सेकंड गोष्ट आणली होती ती म्हणजे फ्रूट्स ठेवण्यासाठी मी एक डब्बा आणला, त्याला वरती झाकण आहे. असं माझे फ्रूट्स इथे तिथे टोकरमध्ये पडायचे तर त्यावरती चिलटं डास वगैरे लागायचे आणि जर असं झालं तर मग आजारी पडण्याची शक्यता असते. सो त्यामुळे त्रिशा आणि पिल्लूसाठी हे चांगलं नाही आहे. सो त्यामुळे मग असा फ्रूट ठेवण्यासाठी मला छान असा डब्बा पाहिजे होता आणि त्यावरतून जाळी असणारा तो मला भेटला. आणि फायनली ह्या दोन गोष्टी आज किचनमध्ये ॲड झाल्या, ज्या की खरंच गरजेच्या होत्या. तुम्हाला काय वाटतं, गरजेच्या होत्या की नाही? इथे माझी किचनची सगळी कामे जी आहेत तर ती मात्र माझी झालेली आहे. किचनही क्लीन करून झालेलं आहे. आता छान मस्त अशी मला झोप लागेल. किचनची सगळी कामं वगैरे झाली माझी आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे जवळपास 11 वाजलेले आहेत आता. आणि पिल्लूच्या चेहऱ्यावरती झोप कुठेच नाही आहे, त्याला खेळायचे. आता आम्ही दोघं खेळणार आहोत आणि व्हिडिओ आजचा मी इथेच एंड करते. काय काय हो देते हां, 2 मिनिट. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवणार आहे. प्रत्येक गोष्ट दिवसातली सकाळपासून ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत, आता वाजलेले आहेत 11, प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली आजच्या दिवसाची. चला मग आता तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडतात का मला खरंच नक्की कमेंट करून सांगा. आणि जे नवीन फ्युचर आलेलं आहे ते म्हणजे हाईपचं, तर ते पण क्लिक करायला मात्र विसरू नका. चला मग आपण भेटू अशाच पुढच्या छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night.